एका I T कंपनीच्या मालकाने त्याच्या कंपनीत काम करणाऱ्या व त्याच्या कंपनीत काम न करणाऱ्या लोकांना एक तासात रस्त्यावर आणलं होतं. त्याच माणसाची, त्याच कंपनीची गोष्ट आज आपण पाहणार आहोत, ज्यामुळे अख्खा भारत देश हादरला होता. लोकांना कित्येक दिवस नक्की काय सुरू आहे हेच कळत नव्हतं. ही गोष्ट फार जुनी नाही आहे मित्रांनो, जेमतेम पंधरा वीस वर्षांपूर्वीचीच आहे. B.ramalinga raju नावाच्या माणसाने भारतीय मार्केटमध्ये जो राडा घातला त्याच्या आठवणी आजही काहींना नकोशा वाटतात. त्याचीच ही गोष्ट. राजूचा जन्म एकोणीसशे चोपन्न साली हैदराबादमध्ये एका शेतकरी कुटुंबात झाला. तो पुढे कॉमर्स ग्रॅज्युएट झाला आणि एकोणीसशे सत्तरमध्ये हा माणूस अमेरिकेतून एम बी ए करून भारतात आला. तुम्हाला चांगला पैसा कमवायचा असेल तर तुम्ही हुशार लागता, परंतु तुम्हाला scam करून कमी काळात जास्त पैसा कमवायचा असेल तर तुम्ही अतिप्रचंड हुशार व तल्लख बुद्धीचे पाहिजेत. राजू हा शार्प व अतिप्रचंड हुशार कॅटेगरीतला होता. एखादा माणूस करिअरच्या अगदी सुरुवातीलाच बिझनेस करण्यासाठी धडपडत असेल तो एक तर प्रचंड पॅशनेट असतो, नाही तर फारच उद्योगी असतो. एम बी ए करून आल्यावर राजूनेही तीन चार बिझनेसमध्ये हात आजमावून पाहिले. त्याने पहिल्यांदा हॉटेल व्यवसायात नशीब आजमावून पाहिलं, त्यात त्याला मोठं अपयश आलं. मग त्याने कॉटन टेक्स्टाईल बिझनेस सुरू केला, तोही फेल गेला. मग त्याने रिअल इस्टेट बिझनेसमध्ये लक्ष घातलं, तेही फेल. परंतु तेव्हाच त्याने maytas infra नावाची एक कंपनी सुरू केली. कंपनीचं स्पेलिंग होतं M A Y T A S. तिचं स्पेलिंग नीट लक्षात ठेवा, कारण तब्बल चौदा हजार कोटींच्या scam चा सगळा खेळच या कंपनीच्या स्पेलिंगमध्ये आहे. या स्पेलिंगचा किस्सा पुढे व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. राजू हा अतिशय चलाख माणूस होता. त्याला अनेक गोष्टीचं भविष्य आधीच दिसायचं. नव्वदच्या दशकात भारतात I T सेक्टरची बूम होती. राजूने बरोबर हेरलं. त्याने एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्याच्या भावाला मेवण्याला हाताशी धरलं आणि आणखी वीस लोकांना नोकरीवर ठेवून कंपनी सुरू केली. नाव दिलं satyam computers. स्पेलिंग होतं S A T Y A M. He company I T व बी पी ओ क्षेत्रात काम करू लागली. चार वर्षात कंपनीला फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेडमधील जॉन डिअर कंपनीसारखा क्लायंट मिळाला. फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड म्हणजे जगभरातील टॉपच्या पाचशे कंपन्या. सत्यमची घौडदौड सुरू झाली. तिला थांबवणं आता महाकठीण होतं. पन्नास देशात काम करणारी, पाच लाख लोकांना रोजगार देणारी कंपनी सत्यमला बनवायचं हे राजूचं स्वप्न होतं. त्यासाठी त्याला इन्व्हेस्टमेंटची मोठी गरज होती. याचमुळे राजूने कॅपिटल राईज करण्यासाठी एकोणीसशे ब्याण्णव साली कंपनीचा I P O बाजारात आणला. तेव्हा सत्यमची एवढी बूम होती की हा I P O तब्बल सतरापेक्षा जास्त वेळा लोकांनी सबस्क्राईब केला. सहा सात वर्षात सत्यम भारतातील सर्वात वेगाने वाढणारी कंपनी बनली. भारतातील आघाडीच्या पाच I T कंपन्यात सत्यमचा समावेश होता. टी सी एस, विप्रो, इन्फोसिसच्या लेवलला राजूंची सत्यम पोहोचलेली होती. रामलिंग राजूंना लोक सिकंदराबादचे बिल गेट्स म्हणू लागलेले. याच काळात वाय टू के बग जगात येणार असल्याची मोठी चर्चा होती. वाय टू के बग म्हणजे इयर टू थाउजंडचा प्रॉब्लेम. याचा अर्थ असा होता की दोन हजार साली कम्प्युटरशी रिलेटेड कॅलेंडरचा एक मोठा बग येणार होता. त्यामुळं कम्प्युटरमधील सगळा डेटा जाणार होता.
यामुळे I T क्षेत्रात गुंतवलेले सगळे पैसे वाया जातात की काय असं वाटत होतं. याची मोठी धास्ती जगभरातील अनेक देशांनी घेतलेली. त्यात अमेरिका, ऑस्ट्रेलिया आघाडीवर होते. यावर उपाय शोधण्यासाठी अमेरिकेने भारतातून I T engineers कामावर घ्यायला सुरुवात केली. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे भारतात I T इंजिनियर्सकडे असलेले चातुर्य व त्यांना द्यावा लागणारा कमी पगार. यामुळे अनेक भारतीय I T engineers जेमतेम अनुभवावर अमेरिकेला गेलेले. या काळात अमेरिकेने त्यांच्या व्हिसा पॉलिसी थोड्याशा सैल केल्या होत्या. तसेच याच काळात भारतात आय टीमध्ये परदेशातून मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स आल्या. अनेक परदेशी कंपन्या भारतात सुरू झाल्या. अशा या अटातटीच्या काळात हैदराबाद हे भारताचे I T centre झालेले. त्यावेळी अगदी बिल गेट्स हैदराबादला आले व त्यांनी मायक्रोसॉफ्टची ब्रांच हैदराबादला सुरू केलेली. या सगळ्याचा सर्वात मोठा फायदा कशाला झाला असेल? तो झाला सत्यमला. सत्यमने या काळात चिक्कार पैसा छापला. कंपनी थेट टी सी एस, इन्फोसिस, विप्रोच्या लाईनला जाऊन बसली. यामुळे राजूला best business person of the इयरचा पुरस्कारही मिळाला. शेवटी दोन हजार वर्ष आले, वाय टू के बगचा काय तो फैसला झाला. असा कोणताही बग तेव्हा आला नाही व कम्प्युटर्समधील डेटाचं कोणतंही नुकसान झालं नाही. परंतु भारतातील I T कंपन्या व I T इंजिनियर्ससाठी ही मात्र प्रचंड फायद्याची गोष्ट झाली. भारतात सध्या आय टीत काम करणाऱ्या लोकांना जो एवढा पगार मिळतो त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे वाय टू के बग होय. यात सत्यमला जो फायदा झाला त्यामुळे ती दोन हजार एक साली न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड झाली. यानंतर जसं I T क्षेत्रातून भारतात पैसा येऊ लागला तशी शहरं वाढू लागली. लोकांकडे पैसा यायला लागला की ते पहिलं घर घ्यायला प्राधान्य देतात. लोक घर घेतात म्हणजे त्यांना अन्य सुविधाही द्याव्या लागतात. भारतात रिअल इस्टेटच्या अनेक कंपन्या उभ्या राहत होत्या. राजूने हे बरोबर ओळखलं. रिअल इस्टेट कंपनीचं तसंही त्याचं स्वप्न होतं. आता हेच स्वप्न त्याला पूर्ण करायचं होतं. त्याला आतून खबर मिळाली होती की हैदराबादमध्ये मेट्रो सुरू होणार आहे. त्याला मेट्रोचा रूटही माहीत झाला. यामुळं त्याने आपला मोर्चा थेट रिअल इस्टेट क्षेत्राकडे वळवला. त्याने मेटस इन्फ्रास्ट्रक्चर व मेटस प्रॉपर्टी या दोन कंपन्या सुरू केल्या. या कंपन्यांचे अनेक प्रमोटर्स व डायरेक्टर हे त्याचे मित्र व नातेवाईकच होते. राजूने मेट्रो रूटच्या शेजारच्या जमिनी विकत घ्यायला सुरुवात केली. या जमिनी जेव्हा महाग होतील तेव्हा त्यातून राजूला मजबूत प्रॉफिटची अपेक्षा होती. मात्र आंध्र प्रदेशमध्ये असलेला एक कायदा त्याच्या मार्गात अडसर ठरत होता. तो कायदा असा होता की एक कंपनी जास्तीत जास्त अठ्ठावन्न हजार एकरच जमीन खरेदी करू शकत होती. राजूने उपाय शोधला. त्याने आपल्या परिवाराच्या सदस्यांच्या नावावर जमिनी खरेदी करायला सुरुवात केली. जेव्हा परिवारातील सदस्यही संपले तेव्हा त्याने कंपनीतील कामगार, घरातील नोकर, अगदी माळी काम करणाऱ्या लोकांच्या नावावरही जमिनी खरेदी केल्या. विश्वास बसणार नाही, परंतु या जमिनी खरेदीसाठी त्यांनी एकूण तीनशे पासष्ट कंपन्या सुरू केल्या. मंडळी, त्यांनी इतकी जमीन खरेदी केली की काही विचारूच नका. शेवटी जमीन खरेदीसाठी राजूकडे पैसेच राहिले नव्हते. पैसे तर राहिले नाहीत आणि जमिनी तर खरेदी करायच्या आहेत. अखेर त्याला राजमार्ग सापडला. हा असा राजमार्ग होता ज्याने अनेकांना रस्त्यावर आणलं.
काही देशोधडीला लागले तर काही कायमचे बुडाले. राजूने पैशांसाठी सत्यमचे शेअर्स मॅन्युप्युलेट करायला सुरुवात केली. मॅन्युप्युलेट करणं म्हणजे काहीतरी फेक दाखवून एकतर त्याची किंमत वाढवणं किंवा कमी करणं. असं करणाऱ्या लोकांना मार्केटमध्ये वुल्फ म्हटलं जातं. मॅन्युप्युलेशनसाठी त्याने कंपनीचा प्रॉफिट वाढवून दाखवायला सुरुवात केली. मंडळी, जे लोक ॲनालिसिस करून शेअर्स खरेदी करतात त्यांना माहीत आहे की जर कंपनीचा नफा जास्त दिसत असेल तर शेअर्सच्या प्राईजही सहज वाढतात. तर राजूने कंपनीचा प्रॉफिट जास्त दाखवून शेअर्स मॅन्युप्युलेट करायला सुरुवात केली. फायदा शंभर रुपये असेल तर राजू एक हजार दाखवायचा. सत्यम फारच प्रॉफिटमध्ये असं दिसल्यामुळे लोक सत्यमचे शेअर्स खरेदी करू लागले. या काळात सेल्स जास्त दिसावा म्हणून राजूने तब्बल सात हजार पाचशे फेक इन्व्हॉइस बनवले, तर बँकांच्या खूप फेक रिसिप्ट बनवल्या. कंपनीचे एकूण एम्प्लॉई देखील चाळीस हजाराचे असताना त्रेपन्न हजार दाखवले गेले. या जास्तीच्या दाखवलेल्या तेरा हजार एम्प्लॉईचा पगार तब्बल वीस कोटी रुपयांचा मलिदा महिन्याच्या महिन्याला राजूच्या पाकिटात जात होता. राजूने निवडलेल्या मार्गामुळे सत्यम केवळ कागदावर वाढत होती. दुसरीकडे वाढलेल्या शेअर प्राइसचा राजू मात्र जोरात फायदा घेत होता. तो व कंपनीच्या इतर प्रमोटर्सकडे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कंपनीचा चोवीस टक्के हिस्सा होता. तो त्याने हळूहळू विकून दोन हजार आठपर्यंत दोन टक्क्यांवर आणला होता व मोठा पैसा उभा केला होता. दुसरीकडे हा सगळा पैसा त्याने रिअल इस्टेटमध्ये लावला होता. मेटस इन्फ्रा व मेटस प्रॉपर्टी कंपन्या जमिनीवर जमिनी खरेदी करतच होत्या. तुम्हाला स्टोरीच्या सुरुवातीला सांगितलं होतं की स्पेलिंगचा किस्सा आहे. तो किस्सा म्हणजे सत्यमचं स्पेलिंग उलटं केलं की होतंय मेटस. राजूच्या स्वप्नातील कंपन्यांची स्पेलिंग केवळ उलटी होती, परंतु दुसरीकडे इन्व्हेस्टरची उलटी गिनती मात्र सुरू झाली होती. याच काळात जगात दोन हजार आठ सालची आर्थिक मंदी आली. याचा सर्वात मोठा फटका I T क्षेत्रातील कामगारांना बसला. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या. अगदी ही मंदी दोन हजार दहा अकरापर्यंत सुरू होती. जसा याचा फटका आय टीला बसला तसा आय टीचा परिणाम रिअल इस्टेट क्षेत्रावर झाला. जमिनी, प्रॉपर्टीचे भाव गडगडले. राजूच्या दोन कंपन्यांचंही असंच झालं. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा या दोन कंपन्या नफ्यात येतील तेव्हा याचे पैसे आम्ही सत्यममध्ये टाकू. परंतु भारतात मंदी आल्यामुळे राजूची गणितं फसली. तेव्हा त्याने निर्णय घेतला की रिअल इस्टेटमधील एका कंपनीचे पन्नास टक्के तर दुसरीचे शंभर टक्के स्टेक सत्यममध्ये मर्ज करण्याचा. ॲक्च्युअल प्रॉफिट व फेक प्रॉफिट यांमधील हे पैसे कुठे गेले तर ते मेटेसमध्ये गेले हे दाखवण्यासाठी हा सर्व आटापिटा होता. या काळात फेक सेल्समधून आलेला पैसा बँकेत आहे असेही राजू सांगत असे. अनेक वर्ष तो असं करत होता. दोन हजार आठमध्ये राजूवर आलेल्या संकटांमुळे त्यांनी हा कंपनीचा मर्जरचा निर्णय घेतला. रिअल इस्टेटच्या दोन्ही कंपन्या राजूच्या परिवाराच्याच नावावर होत्या. फेक व ॲक्च्युअलमधला फरक या मर्जरने भरून येणार होता, परंतु खरीखुरी कोणतीही आर्थिक देवाणघेवाण होणार नव्हती. या निर्णयाला सोळा डिसेंबर दोन हजार आठमध्ये कंपनीच्या डायरेक्टर बोर्डाने मंजुरी दिली. मात्र सत्यमच्या इन्व्हेस्टर्सला हा निर्णय चुकीचा वाटला, कारण एका I T कंपनीत दोन रिअल इस्टेट मर्ज होणं तसं कुणालाच पचण्यासारखं नव्हतं. त्यातही इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सला तर अजिबात मान्य नव्हतं. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे असे इन्व्हेस्टर्स जे एखादी संस्था किंवा कंपनी असते. उदाहरण द्यायचं झालं तर एल आय सी. गमतीचा भाग म्हणजे एल आय सीने देखील सत्यममध्ये गुंतवणूक केली होती बरं का.
जसा हा मर्जरचा निर्णय झाला तसा सत्यमचा स्टॉक पडू लागला. यू एसमधल्या एका इन्व्हेस्टरने तर सत्यम विरुद्ध लॉसूट पण फाईल केला. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजला सत्यमचा स्टॉक पंचावन्न टक्क्यांनी पडला. यामुळे दबावात येऊन राजूने सत्यमचे मर्जर रद्द केले. जसं हे मर्जर रद्द झालं तसं सत्यमच्या चार इंडिपेंडेंट डायरेक्टर्सने राजीनामा दिला. घोटाळा लोकांसमोर न येऊ देण्याचा राजूचा हा शेवटचा प्रयत्न होता. तोही फेल झाल्यावर राजूला चूक कबूल करणे हा एकच पर्याय शिल्लक राहिला. सात जानेवारी दोन हजार नऊला लिहिलेल्या एका पत्रात राजूने कबूल केलं की satyam computers गेली अनेक वर्ष फायनान्शियल स्टेटमेंट खोटे दाखवत होती. कंपनीला बाजारात उभी करण्यासाठी तो असं करत होता. यासाठी कंपनीच्या खात्यांमध्ये हेरफेर केला गेला होता. जेव्हा हे लेटर मार्केटमध्ये आलं तेव्हा एकच राडा झाला. दोन दिवसात सत्यमच्या शेअर्सची किंमत एकशे सत्तर वरून साडेसहा रुपयांवर आली. लोकांचे चौदा हजार कोटी बुडाले होते. लेटर लिहिण्यापूर्वी काही दिवस आधी राजूने त्याचे राहिलेले कंपनीतील शेअर्सही विकून टाकले होते. राजूने कंपनीचा डेटा अतिशय वाईट पद्धतीने मॅनिप्युलेट केला होता. उदाहरण म्हणून दोन हजार आठच्या दुसऱ्या क्वार्टरचा डेटा आपण इथे पाहूयात. तेव्हा कंपनीला एकसष्ट कोटींचा फायदा झाला असताना राजूने सहाशे एक्केचाळीस कोटी दाखवला होता. कंपनीकडे कॅश तीनशे एकवीस कोटी असताना पाच हजार तीनशे एकसष्ट कोटी दाखवली होती. तर कंपनीच्या लायबिलिटीज बाराशे तीस कोटींच्या असताना शून्य रुपयांच्या दाखवल्या गेल्या होत्या. तब्बल सात हजार कोटींचा डेटा मॅनिप्युलेट केला गेला होता. दोन हजार आठमध्ये दोन बिलियन डॉलरची झालेली कंपनी एका तासात थेट रस्त्यावर आलेली होती. नऊ जानेवारी दोन हजार नऊ रोजी म्हणजे लेटर लिहिल्यानंतर तिसऱ्या दिवशी राजू व राजूचा भाऊ बी रामराजूला हैदराबाद पोलिसांनी अटक केली. दुसरीकडे सत्यमला B S E N S सीमधनं बाहेर काढून टाकण्यात आलं. अखेर सगळ्या प्रकरणाची चौकशी करायची वेळ आली तेव्हा ही केस सी बी आयकडे गेली. तेव्हा कंपनीचे इंडिपेंडंट इन्व्हेस्टर्स व ऑडिटर्सवर सर्वात मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. कंपनीत एवढं सगळं होत असताना ऑडिटर्सने एकदाही इन्व्हॉइस किंवा बँकेचे स्टेटमेंट कसे चेक केले नाहीत? ऑडिटर्सचं जे काम असतं तेच झालं नव्हतं. ऑडिटर्सचं कंपनीमध्ये काम काय असतं तर ते सर्व डेटा नीट चेक करणं, इन्व्हेस्टर्सचा एकही पैसा वाया जाणार नाही याची काळजी घेणं, तसेच शेअर होल्डर्सचा प्रवक्ता असल्यासारखं त्यांनी काम करणं. एक प्रकारे ऑडिटर हा कंपनीचा फायनान्शियल डॉक्टरच असतो. तेव्हा सत्यमची ऑडिटर कंपनी होती पी डब्ल्यू सी. पूर्ण नाव म्हणजे प्राइस वॉटरहाऊस कूपर्स. याच ऑडिटर असलेल्या पी डब्ल्यू सी कंपनीने सत्यमबरोबर मिळून सर्वांनाच धोका दिला होता. पी डब्ल्यू सीने आपलं काम नीट केलं असतं तर कदाचित एवढा मोठा घोटाळा झालाच नसता. यामुळं सेबीने पी डब्ल्यू सीवर दोन वर्षांचा बॅन लावला, तर U S stock regulator S E सीने पण पी डब्ल्यू सीवर सहा वर्षांचा बॅन लावला. नंतर जेव्हा समजलं तेव्हा आणखीन एक गोष्ट पुढे आली की बाकी I T कंपन्या आपल्या ऑडिटर कंपनीला जेवढी फी द्यायच्या त्याच्या दुप्पट फी सत्यम पी डब्ल्यू सीला देत होती. यानंतर भारत सरकारने लगेच सत्यमवर नवीन बोर्ड मेंबरची नेमणूक केली. तसेच सत्यमला पूर्ण वाचवण्याची तयारीही सरकारने केली. यासाठी सरकारने कंपनीला पटकन विकण्याचा निर्णय घेतला, कारण सत्यममध्ये खूप लोक काम करत होते, तसेच अनेकांचे पैसे अडकलेले होते. तेव्हा केंद्रात मनमोहन सिंग यांचे सरकार होते. त्यांनी पटकन निर्णय घेतले व ते नक्कीच फायदेशीर ठरले. एप्रिल दोन हजार नऊ मध्ये tech mahindra ने सत्यमचे एकावन्न टक्के शेअर्स खरेदी केले व कंपनीचे नाव महिंद्रा सत्यम करण्यात आले. या एकावन्न टक्के शेअर्ससाठी महिंद्राने दोन हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपये मोजले, तर कंपनीचे एकूण व्हॅल्युएशन झालं होतं पाच हजार सहाशे पासष्ट कोटी.
जून दोन हजार तेराला महिंद्रा सत्यम ही कंपनी आताच्या tech mahindra त मर्ज झाली. अशा प्रकारे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली उभं राहिलेलं सत्यम हे नाव दोन हजार तेरामध्ये कायमचं संपलं. हा सगळा scam करण्यासाठी राजू ई आर पी सिस्टीमचा वापर करत असे. ई आर पीमध्ये कंपनीचे फायनान्शियल रिपोर्ट बनवता येतात. राजू व त्याच्या जवळच्या लोकांनी यात अनेक लूपहोल शोधले होते. यामुळे अतिशय सहज ते काहीही मॅन्युप्युलेट करत असत. कंपनीत बारा चौदा लोक असेही होते जे कंपनी बंद झाल्यावर डेटा मॅन्युप्युलेट करत असत. त्यांनी दोन प्रकारचे डेटा देखील बनवले होते. एक होता एच डेटा, ज्याला हाईड डेटा असेही म्हणतात, जो लोकांपासून लपवला जायचा. तर एस डेटा म्हणजे सी डेटा, जो लोकांना दिसत असे. दोन हजार तेरामध्ये सी बी आयचा रिपोर्ट जेव्हा बाहेर आला तेव्हा त्यात अनेक तथ्य बाहेर आली. त्यात राजू money लॉन्ड्रिंग करत असल्याचे समोर आले. तो पैसा भारतातून युरोपात पाठवत असे, तसेच तोच पैसा परत भारतात आणून त्यातून जमिनी खरेदी करत असे. राजूबरोबर सत्तेचाळीस लोक व एकशे सहासष्ट कंपन्यांवर money लॉन्ड्रिंगच्या केस लागल्या गेल्या. तसेच राजू व त्याच्या परिवाराची सर्व संपत्ती तसेच त्यांनी विकत घेतलेल्या सर्व जमिनी जप्त केल्या गेल्या. सेबीने राजूवर इनसायडर ट्रेडिंगचे चार्जेस लावले व त्यातून मिळालेल्या अठराशे सत्तर कोटी रुपयांना बारा टक्के प्रतिवर्षाने ते रिटर्न करण्याचे आदेश दिले. तसेच चौदा वर्ष कोणत्याही सेक्युरिटी मार्केटमध्ये डील करण्यावर बंदी घालण्यात आली. दहा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी राजू, त्याचा भाऊ, कंपनीचे C F O, P W C कंपनीचे पार्टनर्स व पाच अन्य लोकांना सात वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली गेली. तसेच राजू व त्याच्या भावाला पाच पॉईंट पाच कोटींचा फाईन लावला गेला. हा scam होण्यापूर्वी सत्यम देशातील चौथी मोठी कंपनी होती. सत्यमची शेअर प्राइस पडल्यामुळे शेअर होल्डर्सचं जवळपास चौदा हजार एकशे बासष्ट कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. एल आय सीने सत्यममध्ये पैसा लावला होता, त्यांना एकूण नऊशे पन्नास कोटींचं नुकसान झालं होतं. केवळ नाव सत्यम असून चालत नाही मित्रांनो, कामही सत्यावर आधारित लागतं, तरच ते वाढतं, टिकतं. शेवटी सत्याचाच जय जयकार होतो हे कुणीही विसरता कामा नये. सध्यापुरते थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच तुम्हाला scam सिरीजवरील असेच भन्नाट व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये scam लिहायला विसरू नका. धन्यवाद.